सध्या पावसाळा सुरू झालाय. लोक निसर्ग न्याहाळण्यासाठी घराबाहेर पडत आहेत. डोंगर, नदी, झरे, धबधबे, किल्ले इत्यादी ठिकाणी भेट देत आहेत. अशातच सोशल मीडियावरती अनेक जण नदी नाल्यात वाहून जात असल्याच्या बातम्या सुद्धा समोर येत आहेत. त्यामुळे लोकांना पाण्याच्या ठिकाणी जाताना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तरी सुद्धा अशा घटना कमी होताना दिसत नाहीये. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. काय घडली होती घटना पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये एका धबधब्याच्या ठिकाणी एक महिला अडकलेली दिसत आहे. या महिलेचं नशीब चांगलं की तिला तेथील स्थानिक लोकांनी पाण्यातून बाहेर काढलं. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक महिला हातात चप्पल आणि खांद्यावरती बॅग घेऊन धबधब्याच्या ठिकाणी ओसांडून वाहणाऱ्या पाण्यात अडकलेली दिसतेय. तेव्हा दोन स्थानिक लोक धावून येतात आणि त्या महिलेला पाण्यातून सुखरूप बाहेर काढतात. धबधब्यातून ओसांडणारं वाहणारं पाणी पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. Vasu dot Gupta dot vlog या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलंय, किती धोकादायक दृश्य आहे, पहा कसे वाचवले महिलेला, तुम्ही स्वतः पहा. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की दोन्ही भावाला खूप मोठा सलाम आणि त्यांचे मनापासून आभार. तर आणखी एका युजरने अशी कमेंट केली आहे की इतक्या पावसात कोण जातं फिरायला, स्वतःचा जीव स्वतःच गमावतात, दरवर्षी अनेक घटना घडतात, सर्व काही बघतात तरी सुद्धा लोक आंधळे म्हणून वागतात. महिलेच्या हातातील चप्पल पाहून एका युजरनं खोचकपणे लिहिले, जीव गेला तरी चालेल पण चप्पल जाऊ नये. अनेक युजर्सनी व्हिडिओ पाहून संताप देखील व्यक्त केलेला आहे. मात्र ही घटना कुठं घडली आहे आणि कधी घडली आहे हे मात्र समजू शकलेलं नाहीये. मात्र सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.